एकनाथ शिंदे यांनी ठाकरेंचे मुंबईतील बऱ्यापैकी केडर उद्ध्वस्त केलंय. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी केडर उभं केलं, प्रभाग बांधले. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत चांगलं मतदान झालं. ठाकरेंच्या सेनेला बऱ्यापैकी यश मिळालं, ते मुंबईतच मिळालंय. अशात आता मनसेसोबत युती झाली तर ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांनी बांधलेले प्रभाग मनसेला देणार का? अडचणीच्या काळात साथ दिलेल्यांवर, पक्षासोबत राहिलेल्यांवर ठाकरे अन्याय करणार का, असा सवाल सतावतो आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरच होणार आहेत. त्यामुळे सध्या निवडणुकीची तयारी सर्वच पक्षानं सुरू केली आहे. कुठल्याही परिस्थितीत मुंबई महापालिकेची निवडणूक जिंकण्याचं प्लॅनिंग भाजपानं केलंय. त्याची तयारी गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. मुंबई महापालिकेवर गेल्या अनेक वर्षापासून उद्धव ठाकरेंचं वर्चस्व होतं. मात्र आता शिवसेनेत पडलेल्या उभ्या फुटीनंतर मुंबई महापालिका जिंकण्यासाठी भाजपाचं प्लॅनिंग सुरू आहे. मात्र दुसरीकडे ठाकरे बंधू मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आल्यानं अडचणीत वाढ झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची तयारी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं गेल्या काही दिवसापासून सुरू केली आहे. त्यासाठीची रणनीती आखण्यात आली आहे. त्यामुळे एकीकडे ठाकरे बंधू एकत्र असल्याचा फायदा उद्धव ठाकरे व राज ठाकरे दोन्ही बंधूंना होणार आहे, तर युतीच्या तडजोडीत उद्धव ठाकरे यांना त्यांच्या हक्काच्या काही प्रभाग सोडावे लागणार आहेत. त्यामुळे ते काहीसं चिंतेचं वातावरण आहे. युती झाल्यास मनसे दोनशे सत्तावीस जागांपैकी सत्तर ते ऐंशी जागांवर दावा करू शकते. त्यामुळे उद्धव ठाकरे आता किती जागा सोडणार याची उत्सुकता लागली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेना व मनसेची ताकद मराठी भाषिक पट्ट्यात आहे. त्यामुळे या भागातील प्रभागावर या दोन्ही पक्षांचा डोळा असणार आहे. त्यामुळे दोन्ही पक्ष या जागांवर दावा करण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता दोन्ही पक्षात यावेळी ताणाताणी होण्याची शक्यता आहे. विशेषतः उद्धव ठाकरेंचे मध्य मुंबईत मोठे वर्चस्व आहे. त्यामुळे या भागातील जागा ते सहजासहजी सोडतील असं वाटत नाही.